आयुष्यात महत्त्वाचे कोण असते? खरं तर माणूस माणसासाठी बनलेला असतो. नाते हे आपल्या आयुष्यात ऑक्सिजनसारखे असतात. नाते हे फक्त रक्ताचे नसतात तर काही नाते हे मनाचे असतात. नात्यात कधीच बोलून दाखवत नसतात तर वेळ आल्यावर सिद्ध करावे लागतात. काही व्यक्ती हे कायम वेळेवर नाते सिद्ध करतात, आपलेपणाची भावना दाखवत असतात आणि काही अविचारी व्यक्ती फक्त गरज असली की नाते दाखवत असतात. ज्यांनी तुम्हाला गरजेपुरते जवळ केले असेल आणि गरज संपली की त्यांची लायकी दाखवली असेल अशांपासून कायम दूर राहा. ज्या ज्या व्यक्तीने तुम्हाला अडचणीच्या वेळी मदत केली ते व्यक्ती रक्ताच्या नात्यापेक्षाही श्रेष्ठ असतात. कारण नाते हे वेळेवर निभवावे लागतात. बाग्याची सोंग घेणारे जे व्यक्ती असतात त्यांना तुमच्या आयुष्यात काहीच कोणतेच स्थान देऊ नका. त्यांना कायम बघ्याची भूमिका घेऊ द्या. कारण अशा मतलबी व्यक्तीसोबत नाते असेल तर नात्याचा अपमान आहे हा. जे तुमच्या वाईट वेळेत तुमच्यासोबत होते, ज्यांनी तुम्हाला गरज असताना तेव्हा मदत केली त्या व्यक्तीचे कायम कृतज्ञ राहा. कारण जगात जर काही मोठे असेल तर मदत करणाऱ्या व्यक्तीचे हात मोठे असतात. असं नाही की मदत फक्त पैशांची असते, पण ज्यांनी मानसिक आधार दिला, वेळेवर हिंमत दिली, गरज पडली तेव्हा वेळ दिला त्या सर्व व्यक्तींचे कायम आभार माना. वेळ बदलत असते. तुमच्या चांगल्या वेळेत त्यांनाच बोलवा जे तुमच्या वाईट वेळेत प्रथम हजर होते. ज्यांनी तुम्ही वाईट वेळेत असताना बघ्याची भूमिका घेतली त्यांना कायम तीच भूमिका द्या. वाईट वेळ येणे गरजेची असते कारण चांगली व्यक्ती कोण आणि मतलबी कोण याची ओळख होते. सर्वात जास्त पश्चाताप तर तेव्हा होतो जेव्हा मूर्ख व्यक्तीसाठी गमावलेला वेळ आणि केलेली मदत आठवते. एकदा ठोकर लागणे गरजेचे असते कारण तीच ठोकर शिकवते की योग्य काय आणि अयोग्य काय आहे. एखाद्या व्यक्तीने एकदा विश्वास तोडला असेल आणि त्याची लायकी दाखवली असेल तर पुन्हा त्या व्यक्तीला बोलण्याची ही संधी देऊ नका. ज्यांनी तुम्हाला गरजेच्या वेळी साथ दिली असेल त्या व्यक्तीला कधीच दूर करू नका. कारण काही माणसे हे दुःखाचे कारण बनतात आणि काही माणसे हे सुखाचे कारण बनतात. स्वतः इतकं तरी शिका की इतकं वाईट नका वागू की कोणाच्या दुःखाचं कारण बनाल. आयुष्य खूप छोटं आहे. दुसऱ्या शक्य ती मदत आणि आनंद देता येईल तितकं तरी माणूस म्हणून करा. कारण शेवटी हिशोब कर्माचाच होतो. आज वेळ चांगली असेल म्हणून कोणाला गरज असेल तर मदत करा. होत नसेल तर भावनेचा आधार द्या. वेळ कोणतीच कोणावर कधीच कायम राहत नाही, पण तुमचे वागणे कोणाच्या हृदयात घर करत असते आणि दुसऱ्याच्या हृदयावर राज्य करणे प्रत्येकाच्या नशिबात नसते. वाईट वेळेत साथ देणारी व्यक्ती कायम श्रेष्ठ असते आणि ज्यांनी वाईट वेळेत साथ दिली तेच चांगल्या वेळेचे हकदार असतात. तुमची वेळ चांगली असली की गर्दी आपोआप होते. अशा गर्दीला काहीच अर्थ नसतो, कारण स्मरणात कायम वाईट वेळेत साथ देणारे ठेवतात. बरोबर ना?